फेज वन मध्ये काही असे विभाग आहेत की ज्याच्यामध्ये सततचा प्रॉब्लेम आहे. लाखो रुपयाची पाईपलाईन बसवून सुद्धा जनतेला पाणी दिलं जात नाही. याच्यामध्ये कुठेतरी गडबड आहे. आणि येऊन बघा ग्राउंडवर कधीतरी. इथे एसी मध्ये बसून काय पण न्यूजपेपरला स्टेटमेंट देता. इथल्या प्रत्येक बिल्डिंगला, प्रत्येक सेक्रेटरीला, प्रत्येक चेअरमनला पाणी, आमचा अधिकार किती आहे, आमची लोकसंख्या किती आहे बिल्डिंगची, प्रत्येक बिल्डिंगची, आणि मीटर कनेक्शनचं रिडिंग किती आहे आणि आम्हाला पाणी मिळायला किती पाहिजे आणि किती पाणी मिळतंय याचं दररोजचं कॅल्क्युलेशन करण्याचं ट्रेनिंग आम्ही फेडरेशनच्या माध्यमातून प्रत्येक बिल्डिंगला दिले. त्यांनी आम्हाला वेड्यात काढण्याचा प्रयत्न करू नये. आता आचारसंहिता चालू आहे, आम्ही सुद्धा संयम बाळगून आहोत. आम्ही सुद्धा कुठेही आंदोलनाच्या दिशेनं जाण्यासाठी उत्सुक नाही आहोत, परंतु जर अशीच परिस्थिती राहिली तर ऐन निवडणुकीत, ऐन आचारसंहितेमध्ये आम्हाला आंदोलनाशिवाय पर्याय राहिलेला नाही. ह्यांना जर पाणी फायनल वॉर्निंग तुमच्या चॅनलच्या माध्यमातून, आदर्शच्या माध्यमातून देतो की जर नाही परिस्थिती सुधारली आठ पंधरा दिवसात तर आम्हाला आंदोलनाशिवाय पर्याय.
नमस्कार, मी अक्षय आदर्श लाईव्ह मध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत करीतो. आज आपण तलोजा येथे आहोत, तलोजा मारवा सोसायटीमध्ये, आणि या ठिकाणी तलोजा असो या तलोजाच्या जवळपासच्या बिल्डिंग आहेत, त्या बिल्डिंगमध्ये सिडको प्रशासन सातत्याने मोठ्या बिल्डिंगा, पंचवीस माळ्याच्या बिल्डिंगा बनवत आहेत. पण हा मान-, माणसांचा जो मूलभूत प्रश्न असतो, पाणी प्रश्न असतो, तो पाणी प्रश्न हा सातत्याने सोडवत नाहीये. त्यातील काही नागरिक असतील, त्रस्त नागरिक आहेत, ते सातत्याने पाण्याच्या प्रश्नावर आंदोलन करतात, भर पावसामध्ये आंदोलन करतात, भर हिवाळ्यामध्ये, भर उन्हाळ्यामध्ये आंदोलन करतात. त्याच प्रश्नावरती बातचीत करण्यासाठी आपल्यासोबत सामाजिक कार्यकर्ता प्रसादजी ढगे पाटील आहेत. सर, काय सांगाल, या तलोजा नगरीमध्ये पाण्याचा प्रश्न सातत्याने तुम्ही सोडवत आहात, भर पावसामध्ये भर उन्हाळ्यामध्ये तुम्ही आंदोलन केले, सिडको प्रशासन याचं दखल घेत नाहीये, लोकांना वारंवार ते आंदोलन करत लागत, सिडको प्रशासन मोठ्या इमारती बांधत आहेत, पण पाण्याचा प्रश्न असेल, या इंटरनेटचा प्रश्न असेल, नेटवर्कचा प्रश्न असेल, हा प्रश्न सोडवत नाही, याकडे कशा प्रकारे पाहतात?
पाण्याचा प्रश्न हा सिडकोने ही जी वसाहत निर्माण केली त्यामध्ये सतत जाणवत आहे. गेल्या कित्येक वर्षापासून हा प्रश्न सुटलेला नाही. याच्यासाठी वारंवार आपण आंदोलन केली करत आहोत, दर रविवारी मीटिंग घेऊन पाठपुरावा करत आहोत, परंतु जनतेचा असा आरोप आहे की यामध्ये पाण्याचा फार मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार आहे, अशा स्वरूपाचा आरोप जनतेकडून होत आहे आणि त्या संदर्भात तशा सर्व स्वरूपाची परिस्थिती पण आहे. कारण गेल्या तीन चार महिन्यात पाठीमागच्या ठीकठाक पाणी आलं, परंतु अलीकडच्या या महिन्याभरात सिडकोने कोणताही हिशेब दिलेला नाही. एम I D C कडून किती पाणी आलं, प्राधिकरणकडून किती पाणी आलं आणि मग जनतेच्या मूलभूत हक्काचं जेवढं पाणी पर हेड आहे ते लोकांना मिळालं का, या संदर्भात कुठल्याही प्रकारची माहिती दिली जात नाही आणि सतत ही ना ती कारणं सांगून, या ना त्या परिस्थितीची कारणं सांगून, खोटी कारणं सांगून लोकांचं पाणी कट केलं जातं. फेज वन मध्ये काही असे विभाग आहेत की ज्याच्यामध्ये सततचा प्रॉब्लेम आहे. लाखो रुपयाची पाईपलाईन बसवून सुद्धा जनतेला पाणी दिलं जात नाही. याच्यामध्ये कुठेतरी गडबड आहे. फेज टूच्या बाबतीमध्ये प्रश्न असा आहे की इथे करोडो रुपये घालून जलकुंभ बनवला, परंतु या ठिकाणी फेज टूला आणि त्या सिडकोच्या जे बिल्डिंग आहेत, सिडकोने वसवलेल्या सिडकोच्या वसाहती आहेत, याच्यासाठी लाखो रुपये घालून तो जलकुंभ बनवलाय, परंतु ह्याच्यासाठी पंपिंग हे खारघरमधनं केलं जातं. कित्येक वेळा की आणि एक वर्षापासून हा जलकुंभ जलकुंभ बनवून रेडी आहे, परंतु इथे पाणी सोडलं जात नाही. त्या तिथे पंपिंग सिस्टीम आहे, तिथं मेजरमेंट सिस्टीम आहे, किती पाणी आलं, किती पंप झालं. जाणीवपूर्वक ह्या जलकुंभामध्ये पाणी सोडलं जात नाही किंवा जलकुंभामधून मोठ्या बिल्डिंगला सप्लाय दिला जात नाही, पंप केला जात नाही. याचं कारण असं की किती पाणी आलं आणि किती पाणी लोकांना गेलं याचा हिशेब लागेल आणि भ्रष्टाचार करायला संधी मिळणार नाही, असं प्रयोजन सिडकोचं दिसतंय. अशा स्वरूपाचं वातावरण आहे. आता आचारसंहिता चालू आहे, आम्ही सुद्धा संयम बाळगून आहोत. आम्ही सुद्धा कुठेही आंदोलनाच्या दिशेनं जाण्यासाठी उत्सुक नाही आहोत, परंतु जर अशीच परिस्थिती राहिली तर ऐन निवडणुकीत ऐन आचारसंहितेमध्ये आम्हाला आंदोलनाशिवाय पर्याय राहिलेला नाही. ह्यांना जर पाणी फायनल वॉर्निंग तुमच्या चॅनलच्या माध्यमातून, आदर्शच्या माध्यमातून देतो की जर नाही परिस्थिती सुधारली आठ पंधरा दिवसात तर आम्हाला आंदोलनाशिवाय पर्याय राहणार नाही. मग आमच्यावर कुठले केसेस झाल्या, त्यांनी काय आपल्याला कायदेभंगाचं टाकलं तरी जनतेच्या प्रश्नापेक्षा आमच्यासाठी मोठा काही प्रश्न नाही आणि तो प्रश्न आपण मार्गी लागले लावल्याशिवाय राहणार नाही. लास्ट वॉर्निंग, बाबा पाणी व्यवस्थित द्या, रेकॉर्ड दाखवा, जलकुंभ चालू करा आणि सर्व विभागांना सर्व पाणी द्या. लास्ट वॉर्निंग, शेवटचा इशारा, अन्यथा आम्हाला आंदोलन सिडको बेलापूर ऑफिसला इथले शेकडो लोक घेऊन आंदोलन करण्याशिवाय पर्याय राहिलेला नाही. बेहिसाबी कारभार आणि हॉलचं मॅनेजमेंट चाललंय, ह्याच्याकडे अधिकाऱ्यांचं प्रचंड दुर्लक्ष आहे. अधिकारी हे जनतेशी टँकर मागायला गेलं, पाणी देत नाहीत म्हणून टँकर मागायला गेलं तर राहुल राहुल सरोदे आणि अन्य अधिकारी व्यवस्थित सुद्धा बोलत नाही, लँग्वेज चांगली नाही. काय काय बिल्डिंगचं जाणीवपूर्वक कनेक्शन कट करून टाकलेत. हा अत्यंत भ्रष्ट कारभार आहे. त्याला रिस्पॉन्सिबल वेगळी माणसं आहेत. पेपरला काही स्टेटमेंट देतात, स- सदर भाग हा भाग हा उंचावर आहे, सकल आहे. अरे येऊन बघा ग्राउंडवर कधीतरी. इथे एसी मध्ये बसून काय पण न्यूजपेपरला स्टेटमेंट देता, जरा लाजा पण वाटू देत. निवडणूक जवळ आली, आचारसंहिता लागू आहे आणि लोकांना आंदोलन करण्यासाठी हे भाग पाडतायत असा माझा आरोप आहे. ह्यावर योग्य ती उपाययोजना झा- झाली नाही तर आंदोलनाशिवाय पर्याय नाही.
सर, आम्ही आजच सकाळी सिडको प्रशासनाशी बातचीत केली फोनद्वारे, तर त्यांनी सांगितलं की पाण्याचा पाठपुरावा जो आहे प- प- भरपूर प्रमा- प्रमाणामध्ये, त्याकडे कशा प्रकारे पाहता?
नाही, एक हे आता यापूर्वी जर खोटं बोलले असते तर चाललं असतं, परंतु आम्ही फेडरेशनच्या माध्यमातून, विविध पक्षांच्या माध्यमातून सभा घेऊन विविध सोसायट्यांना आम्ही अवेअर केले की तुमच्या पाण्याचा अधिकार काय आहे. आम्ही कॅल्क्युलेशन शिकवलेले आहेत. आम्ही आमची सोसायटीला आम्हाला पाणी किती जनसंख्या आहे आणि किती पाणी मिळतंय याचे प्रत्येक सोसायटी कॅल्क्युलेशन द्यायला तयार आहे. तुम्ही सप्लाय त्यानुसार झालाय, आम्हाला कॅल्क्युलेशन द्या, आम्हाला रेकॉर्ड द्या गेल्या महिन्याभराचं किती पाणी आलंय आणि मग मधलं पाणी कुठे गेलं ते आपण शोधू. आहे असेल तयारी तर त्यांनी करावं. येते पाणी म्हणजे काय, तुम्हाला मीडियाला सांगितलं बरोबर पाणी येते म्हणून असं पाणी नाही ना. इथल्या प्रत्येक बिल्डिंगला, प्रत्येक सेक्रेटरीला, प्रत्येक चेअरमनला पाणी आमचा अधिकार किती आहे, आमची लोकसंख्या किती आहे बिल्डिंगची, प्रत्येक बिल्डिंगची, आणि मीटर कनेक्शनचं रिडिंग किती आहे आणि आम्हाला पाणी मिळायला किती पाहिजे आणि किती पाणी मिळतंय याचं दररोजचं कॅल्क्युलेशन करण्याचं ट्रेनिंग आम्ही फेडरेशनच्या माध्यमातून प्रत्येक बिल्डिंगला दिले. त्यांनी आम्हाला वेड्यात काढण्याचा प्रयत्न करू नये. खोटं बोलून मीडियाशी त्यांचा प्रश्न सुटणार नाही. त्यांनी योग्य त्या मार्गावर यावं अशी माझी कळकळीची विनंती आहे. तोपर्यंत आंदोलन करत नाही तोपर्यंत पुढचं जर जनतेनं आंदोलन हातात गेलं तर त्याला आम्ही रिस्पॉन्सिबल नाही.
हे होते प्रसादजी ढगे पाटील. आज अक्षय कांबळे सह रत्नदीप सह तलोजा.